जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. राज्य शासनाच्या शंभर कोटी निधीतून मंजूर झालेला कोल्हापूर शहरासाठी राज्य शासनाने शंभर कोटी निधी दिला होता, पण शहरातील रस्त्यांची अवस्था भकास झाली आहे. मग तो निधी गेला कुठे असा सवाल करीत कोल्हापूर वंचित माथाडी कामगार युनियनच्या वतीने कोल्हापूर महापालिकेसमोर कंदील घेऊन आंदोलन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष संजय गुदगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राज्य शासनाने कोल्हापूर शहरातील रस्त्यासाठी शंभर कोटी निधी दिलाय. ठेकेदाराला दिलेल्या निविदेच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झाला असून याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीनं कोल्हापूर शहराच्या सोळा रस्त्यांसाठी महाड शासनाकडून शंभर कोटी रुपये मंजूर कर करण्यात आले होते. ते रस्ते दोन महिन्यापूर्वी तयार झाले म्हणून असं कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं मत होतं, पण या पहिल्या पावसामध्येच ते सर्व रस्ते रस्ते कुठे आहेत आणि खड्डे कुठे आहेत हे दिसेना झाल्यामुळं आज आम्ही युनियनच्या वतीनं प्रशासक यांना ते शोधण्यासाठी, ते रस्ते कुठे आहेत आणि ते शंभर कोटी रुपये कुठे आहेत ते शोधण्यासाठी त्यांना कंदील भेट दिलेली आहे. ते भेट देताना त्यांना आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे की हे आपण आता प्रतिकात्मक तुम्हाला देत आहोत. जर का त्या अधिकाऱ्यावर ज्यांनी दोषी की भ्रष्टाचारी ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्लेले आहेत त्या पैशावर जे ठेकेदार जे दोषी आहेत त्यांना काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे. जर का हे लवकरात लवकर एक पंधरा दिवसामध्ये नाही केला तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल असं आम्ही त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तरी त्यांनी आम्हाला कारवाई करण्याचा आदेश दिलेला आहे, म्हणजे करतो म्हणून आम्हाला त्यांनी उत्तर दिलेले आहेत, आश्वासन दिलेलं आहे. ते पत्र पण आम्हाला उद्यापर्यंत देतो म्हणून सांगितले. तरी आम्ही न थांबता पुढील पंधरा दिवसामध्ये इथं महानगरपालिकेमध्ये येऊन त्याचा लेखाजोखा घेऊन पुढं काय करायचं ते ठरवून आपण उग्र आंदोलन करणार आहोत.